पंढरपुरात पहिला नंबर.
हो.
टेम्पोने आणायचं आणि टेम्पोने.
टेम्पोने आणायचं.
गेल्या वर्षी भरपूर होते ना. गेल्या वर्षी किती होते?
600च होते.
600. फुले
हो.
आता यावं लागेल ना तुम्हाला परवाच्या दिवशी.
सीताराम
सीताराम बुवा घेऊन येतील, हे महाराज घेऊन येतील.
आणि मांडे किती आणले होते?
भरपूर.
शताब्दीच्या वेळेस.
शताब्दी.
शताब्दीच्या वेळेस.
हा.
हो.
तशी मांडी नाही कधी जमा होणार.
हा.
तशी मांडी नाही कधी जमा होणार.
खरं झालं. किती?
पाच प्रकार.
नाही, पिशव्या भरून नेले तरी जसे जाते. खरं ना? जेवण करून.
तुम्ही नंतर आले होते सगळे उरल्यावर पाहिलं.
आमरस होता.
3.5 लाख मांडे आले होते बाबा.
किती?
3.5 लाख.
माणसं जेवायला 2 लाख. मोठं काम आहे यांचं.
हो, मोठं. विद्यार्थ्यांना भरपूर मदत आहे.
आम्ही वाकडी करायच्या मुळा करायचे. तेव्हा काय त्यावेळी ते थोडे मोठे.
लहान होतो, पखवाज वाजायचो.
गणपत बुवा गणपत बुवा सातपुतेकडे भजनाला गेला जरा जायचे.
बाबांचं कीर्तन राहायचं. बाबा कीर्तन करायचे, समोर दोन तीन लोक राहायचे, दोन तीन टाळकरी, मी पखवाज वाजायला.
रंग रंग असायचा.
खूप वेगळं.
जवळच घर आहे ते. अगदी.
एकदम जवळ आहे.
अगदी जवळच आहे.
हो. देवाच्या जवळ आहे.
वा. कट्टर हरिजी महाराज कट्टर, जय प्रदक्षिणा करायचा, हाताला स्वयंपाक करायचा.